केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षभरात सहा हजार रुपये दिले जातात. प्रत्येकी दोन हजार रुपये असे तीन हप्ते दिले जातात. त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनेही namo shetkari yojna सुरू केली आहे. या योजनेतही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिले जातात. दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. दरम्यान आता फेब्रुवारी महिन्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार असल्याची माहिती समोर येत आहे. पीएम किसानचा याआधीचा हप्ता नोव्हेंबर महिन्यात दिला होता. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात पुढचा बावीसावा हप्ता येऊ शकतो. राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेत देखील पुढच्या महिन्यात पैसे देण्याच्या दृष्टीने पावले उचलली गेली आहेत. कृषी विभागाने वित्त विभागाकडे एक हजार नऊशे तीस कोटींचा निधी मागितला आहे. हा निधी मंजुरी झाल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. जिल्हा परिषदेआधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. त्याआधी शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता येऊ शकतो. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.